जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय कौसे. सध्या मी रामटेक मध्ये आहे आणि रामटेक मध्ये बहुजन सत्ताधिकार महासभा ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर सभा या ठिकाणी होत आहे आणि या सभेला जे आहे मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा आलेल्या आहे आणि नेमकं महिलांचं या संदर्भात काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. अ, तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या जाहीर सभेमध्ये आलेले आहे, काय सांगाल बाळासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात?
आम्ही वंचित बहुजन आघाडीचे काम करत आहे, पाच सहा वर्ष झाले. आम्हाला एकच विनंती आहे लोकांकडून, आमच्याकडून अपेक्षा आहे की बाळासाहेबांना मुख्यमंत्री बघायचं आहे आम्हाला, सगळ्या लोकांना, वंचित बहुजन आघाडीच्या आणि सगळ्या लोकांना.
महाराष्ट्रात मोठ्या मोठ्या सभा होत्या बाळासाहेबांच्या.
बाळासाहेबांच्या सभा होत आहे याच्यासाठी की लोकांना लोकांना जागृत करायचं आहे आणि लोकांनी सबक शिकायला पाहिजे की मोदी काय करत आहे आणि आपण काय करत आहोत. आपल्यामुळे बीजेपी निवडून येते. तर आता असं नाही का व्हायला की याच्या समोर बाळासाहेब आंबेडकर आले पाहिजे आणि लोकांनी साथ द्यायला पाहिजे.
बाळासाहेब आंबेडकर युतीमधून लढले पाहिजे का स्वतंत्र लढले पाहिजे?
नाही, युतीमधून लढले पाहिजे बाबासाहेब आंबेडकर. युतीमध्ये लढते तर आमच्या सीटा निघतील असं आम्हाला आश्वासन आहे. एवढ्या
पण अजूनपर्यंत महाविकास आघाडी सोबत युती काही झालं नाही.
होणार होणार, ते आम्हाला बोलवणारच आहेत. आम्ही त्यांची वाटच बघत आहोत, ते पण आमची वाट बघत आहे, पण ते येणार आहेत नक्कीच.
स्वतंत्र लढलो तर सहा जागेवर आंबेडकर म्हणतात की लोकसभेचे खासदार निवडून येईल, येईल का?
हो, नक्कीच येईल आणि त्यांच्यासारखा नेता आम्हाला गरजेचा आहे आणि बाळासाहेब आलेच पाहिजे.
काय अपेक्षा आहे बाळासाहेबांकडून समाजाला?
बाळासाहेब जर निवडून आले तर आमच्या एस टी समाजाचा परिपूर्ण विकास होईल आणि जोपर्यंत बाळासाहेब येणार नाही तोपर्यंत आमची पूर्ण इच्छा होणार नाही. आम्हाला बाळासाहेबच पाहिजे आहे. जय भीम.
नक्कीच बाळासाहेब आंबेडकरच निवडून आले पाहिजे अशी एकंदरीतच महिलांनी या ठिकाणी आपली भावना व्यक्त केली आहे. तुम्ही काय सांगाल ताई, सभेला आल्या?
आम्ही सभेला आलो कारण की आम्हाला ह्या वर ह्या वेळेला दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला बाळासाहेबाला मुख्यमंत्री बनून पाहायचं आहे आणि तेच आमचा उद्धार करू शकतात असं आम्हाला वाटते, म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीचं काम करतो.
समाज विखुरला गेलेला आहे आपला. मग अशा वेळेस बाळासाहेब आंबेडकर मुख्यमंत्री कसे होतील? एका ठिकाणी समाज नाही आहे.
यायलाच पाहिजे सर, सगळ्यांनी एकत्र आल्याशिवाय हे शक्य होणार नाही आणि बाळासाहेबाला साथ द्यायलाच पाहिजे. आम्ही देतो, तुम्ही द्या, असं आमचा विनंती आहे, हात जोडून विनंती आहे.
नक्कीच. किती लोक येतील आज या सभेसाठी?
सरासरी दोन ते तीन लाख यायला पाहिजे.
मैदान तेवढं नाही आहे दोन तीन लाखाचं.
आम्ही उभं राहून आम्ही प्रचारच त्याप्रमाणे केलेला आहे की एवढे लोक जमतील आणि आम्ही उभं राहू. आम्ही म्हणजे जवळ जवळ आला तर ते लोक सांभाळून ठेवू आम्ही त्यांना, कारण बाबा बाळासाहेब निवडून आलेच पाहिजे यासाठी आम्ही सर्व प्रकारे म्हणजे प्रयत्न केलेला आहे.
महायुतीमध्ये जर बाळासाहेब आंबेडकर निवडणूक लढले तर हा मतदारसंघ एस सी साठी राखीव आहे, पण ह्या मतदारसंघ काँग्रेससाठी सुटला आहे. अशा वेळेस बाळासाहेबांनी सभा घेतली तरी काही फायदा होणार नाही.
नाही नाही फायदा होईल.
हा महाविकास आघाडीला आघाडीला सीट सुटली आहे.
नाही, महाविकास आघाडीला जरी सीट तुटली असेल पण तरी पण या परिसरामध्ये एस सी सीट जास्त आहे, मग एस सी समाजाचे म्हणजे मतदार जास्त आहे, म्हणून हे राखीव सीट नेहमीच राहते.
म्हणजे ही सीट बाळासाहेबांना मिळायला पाहिजे.
मिळायलाच पाहिजे ही सीट. बाबासाहेबांना जर मिळाली किंवा प्रकाश आंबेडकर साहेबांना मिळाली तर खरोखरच या परिसरामध्ये चांगली प्रगती होऊ शकतो.
नक्कीच रामटेक लोकसभा मतदारसंघ जो आहे तो अनुसूचित जाती करिता तो राखीव आहे आणि ही जी सीट आहे बाळासाहेब आंबेडकरांना मिळाली पाहिजे अशी त्या महिलांनी मागणी केलेली आहे. ताई, तुम्ही काय सांगा?
आम्ही आम्ही सभेला आलो आहो आणि सभा एकदम जोरदार होणार आहे आणि येणारे जे पण लोकसभाचे उमेदवार बाळासाहेब इथून देतील त्यांना आम्ही नक्की निवडून आणून ह्या विधानसभेमधून, कारण की तशी युती हो की नको हो, बाळासाहेबांनी आधीच सांगितलेलं आहे की आम्ही आपल्या स्वबळावर जर युती नाही झाली तर आम्ही स्वबळावर आमची सीट काढूया. म्हणून ही जी आजची सभा आहे ती म्हणजे जनशक्ती दाखवायची सभा आहे, कारण की त्यांच्या आतापर्यंत ज्याही सगळ्या सभा त्यांनी घेतलेल्या ते सर्व गाजलेले आहेत.
दोन हजार एकोणीस ला बाळासाहेब आंबेडकर जेव्हा निवडणूक लढले तेव्हा का काँग्रेसला महाविकास आघाडीला फटका बसला. याही वेळेस तसंच जर झालं तर भाजपा निवडून येईल.
नाही, तसं होणार नाही यावेळेस, कारण की जर युती झाली तर आम्ही तसं ह्या लोकसभेमध्ये जे पण उमेदवार राहणार आहेत त्याच्याकरता आपण मागणी केलेलीच आहे. आणि जर आमचा आम्हाला आम्ही जो उमेदवार मागितला आहे आणि आम्हाला जर ह्या विधानसभेतून सीट मिळाली, आम्ही तिला नक्कीच काढून येऊ, नक्की या विधानसभेमध्ये विजय होऊ.
नक्कीच जर आम्हाला सीट मिळाली तर ते नक्कीच आम्ही ते सीट निवडून आणू. मी तुम्हाला इकडे घेऊन जातो आहे. काय म्हणणार बोला.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचा विजय असो असा नारा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिलांची आता सध्या गर्दी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खुर्च्या वगैरे लावण्यात आलेला आहे, पण पहिला रो जो आहे इकडला महिलांचा हा संपूर्ण भरलेला आहे आणि सभेला काही वेळ बाकी आहे. ऊन असल्यामुळं सभा ही जी तीन वाजताची वेळ होती त्यामुळे झालेली नाही आहे. आता पाच वाजलेले आहे, पण एकंदरीतच या ठिकाणी जी आहे सभेला आता मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. आम्ही तुम्हाला संपूर्ण अपडेट या सभेमधून देत राहू, तर तुम्ही नक्कीच डब्ल्यू एस न्यूजला जे आहे लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भव्य असा मंच सुद्धा उभारण्यात आलेला आहे. माझ्या मागं बघू शकता तुम्ही, मोठा मंच उभारण्यात आलेला आहे. या ठिकाणी ते आहे भीमगीतांचा कार्यक्रम सुद्धा सुरू आहे आणि आता ही सभा नेमकं संध्याकाळपर्यंत कशी मोठी गर्दी होते हे सुद्धा पाहण्यालायकीच आहे. आम्ही तुम्हाला संपूर्ण दृश्य जे आहे आणि हा जो ही जी सभा आहे सत्ताधिकारी जी सभा आहे ती डब्ल्यू एस न्यूज वर लाईव्ह राहणार आहे. तर तुम्ही नक्कीच डब्ल्यू एस न्यूजला लाईक करा आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.